नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं अकरा जानेवारीच्या दिनविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊ एक सुंदर विचार. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. सुरुवात करूया अकरा जानेवारीच्या दिनविशेषां. अकरा जानेवारी दोन हजार एक रोजी एस पी भरूचा यांनी भारताचे तिसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. अकरा जानेवारी एकोणावीसशे नव्याण्णव रोजी कमाल जमीनधारणा कायदा रद्द करणारा वटहुकूम केंद्र सरकारकडून जारी झाला. अकरा जानेवारी दोन हजार रोजी छत्तीसगड उच्च न्यायालयाची स्थापना झाली. आजच्याच दिवशी एकोणावीसशे ऐंशीमध्ये बुद्धिबळाच्या खेळात नायजेल शॉर्ट वयाच्या चौदाव्या वर्षी जगातील सर्वात लहान इंटरनॅशनल मास्टर झाला. अकरा जानेवारी एकोणावीसशे बहात्तर रोजी पूर्व पाकिस्तानचे बांगलादेश असे नामकरण करण्यात आले. अकरा जानेवारी एकोणावीसशे बेचाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धात जपानी फौजांनी कुआलालंपूर जिंकले. अकरा जानेवारी एकोणावीसशे पंचावन्न रोजी आशा खाडीलकर यांचा जन्म झाला. त्या उपशास्त्रीय व नाट्यसंगीत गायिका आहेत. आजच्याच दिवशी एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये शिबू सोरेन यांचा जन्म झाला. ते झारखंडचे सातवे मुख्यमंत्री आणि खासदार होते. आजच्याच दिवशी दोन हजार आठमध्ये फडके यांचा मृत्यू झाला. ते लेखक व इतिहास संशोधक होते. त्यांचा जन्म तीन जानेवारी एकोणावीसशे एकतीस रोजी झाला. अकरा जानेवारी दोन हजार आठ रोजी सर एडमंड हिलरी यांचा मृत्यू झाला. ते माउंट एव्हरेस्टवर सर्वप्रथम चढाई करणारे न्यूझीलंडचे गिर्यारोहक होते. त्यांचा जन्म वीस जुलै एकोणावीसशे एकोणावीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे बावीसमध्ये मधुमेहावर उपचार करण्यासाठी प्रथमच इन्शुलिनचा वापर करण्यात आला. अकरा जानेवारी सतराशे सत्त्याऐंशीमध्ये विल्यम हर्शेल याने टिटानिया या युरेनसच्या सर्वात मोठ्या चंद्राचा शोध लावला. त्याच दिवशी त्याने ओबेरॉन या युरेनसच्या दुसऱ्या मोठ्या चंद्राचाही शोध लावला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठावन्नमध्ये श्रीधर पाठक यांचा जन्म झाला. ते हिंदी कवी होते. लखनौ येथे भरलेल्या पाचव्या हिंदी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष देखील होते. त्यांचा मृत्यू तेरा सप्टेंबर एकोणावीसशे सव्वीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये घनश्यामदास बिर्ला यांचा मृत्यू झाला. ते उद्योगपती व शिक्षण महर्षी होते. त्यांचा जन्म दहा एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. अकरा जानेवारी अठराशे एकोणसाठमध्ये लॉर्ड कर्झन यांचा जन्म झाला. ते ब्रिटिश मुत्सद्दी आणि भारताचे व्हॉइसरॉय होते. त्यांचा मृत्यू वीस मार्च एकोणावीसशे पंचवीस रोजी झाला. अकरा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी स्वतंत्र भारताचे तिसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचे ताशकंद येथे निधन झाले. त्यांना मरणोत्तर भारतरत्न सन्मानाने गौरवण्यात आले होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणावीसशे चार रोजी झाला. अकरा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी गुलजारीलाल नंदा यांनी भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला.
अकरा जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी भबतोष दत्ता यांचा स्मृतिदिन असतो. ते अर्थतज्ज्ञ होते. त्यांचा जन्म एकवीस फेब्रुवारी एकोणावीसशे अकरा रोजी झाला. अकरा जानेवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी घनश्यामदास बिर्ला यांचा मृत्यू झाला. ते उद्योगपती व शिक्षण महर्षी होते. त्यांचा जन्म दहा एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. विद्यार्थ्यांनो, हे होते अकरा जानेवारीचे दिनविशेष. आमचे दिनविशेष हे सत्र तुम्हाला कसे वाटते हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी stay tune to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.